काय तुम्हाला लग्न करायचं? अहो लग्नाची मागणी, अहो लग्नाचीच मागणीवाला हा युट्यूब चॅनल आहे. तुम्हाला लगीन करायचे असेल तर बघा, एक मेंटेनन्स चार्जेस आम्ही ठेवलेले, काही एजंट चार्जेस वगैरे काही नाही. अहो ग्रुप पण बनवलेले आम्ही आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला डायरेक्टली आम्ही तुमचा बायोडेटा, तुमचा फोटो ऍड करणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या जे बायोडेटा असणार आहे, फोटो असणार आहे, जे लोक असणार आहे ते त्याच्यामध्ये असणार आहे. मग कोणाला कशाला पैसे द्यायचे, कोणाला कशाला एजंट लोकांना दहा हजार वीस हजार द्यायचे, इथं फक्त तुम्हाला आपल्यासाठी मेंटेनन्स चार्जेस ठेवलेले, मेंटेनन्स चार्जेस द्या आणि तुमचा बायोडेटा द्या आणि डायरेक्टली ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हा आणि स्वतःसाठी मुलगी किंवा मुलगा बघा, ते पण बिलकुल फ्री मध्ये, फक्त मेंटेनन्स चार्जेस वर मध्ये हजारो प्रोफाईल तिथं तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामधून तुम्ही चॉईस करू शकता तुमचा आवडीचा अहो बायोडेटा. चला.